लाल किल्ल्यासमोर झालेल्या स्फोटांच्या या चौकशीत दहशतवाद्यांचं टार्गेट अयोध्या आणि काशी यांना लक्ष्य करण्याचं होतं अशी माहिती समोर आली आहे. या पार्श्वभूमीवर दिल्लीच्या अक्षरधाम मंदिराची सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे यांनी घेतलेला आढावा पाहूया.
दिल्लीच्या लाल किल्ल्यासमोर झालेल्या स्फोटानंतर आता दिल्लीमध्ये अलर्ट देण्यात आला आहे. दुसरीकडे फरीदाबादमध्ये अटक केलेल्या डॉक्टरचं कनेक्शन हे दिल्लीच्या स्फोटाशी जोडलं जात आहे. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती साधारण आतापर्यंत 8 लोकांना अटक करण्यात आली आहे. त्यापैकी 6 लोक जे आहेत ते डॉक्टर आहेत आणि या डॉक्टरांची चौकशी केल्यानंतर जी माहिती समोर आली ती अत्यंत धक्कादायक आहे. काशी त्याचबरोबर अयोध्या या मंदिराला टार्गेट करण्यात येणार असल्याची माहिती चौकशी समोर आल्यानंतर अयोध्या, मथुरा यासह देशातील मंदिराची जी सिक्युरिटी आहे ती वाढवण्यात आली आहे. तुम्ही जे मंदिर पाहताय ते दिल्लीतील अक्षरधाम मंदिर आहे. या मंदिराची गणना देशातील महत्त्वाच्या आणि मोठ्या मंदिरामध्ये होते आणि या ठिकाणी देश विदेशातील लोक जे आहेत त्या या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. दिल्लीतील अतिमहत्त्वाची ठिकाणं जसं संसद असो, सुप्रीम कोर्ट असो, अशी जी महत्त्वाची ठिकाणं आहेत या ठिकाणची सुरक्षा व्यवस्था देखील वाढवण्यात आली आहे. त्याचाच एक भाग म्हणून जर आता पाहिलं, साधारण 8 लोकांना आतापर्यंत अटक झाली आहे. इतरही लोक अशा पद्धतीने बाहेर आहेत का, त्यांना अजून अटक करणं बाकी आहे का, हे चौकशी अंती समोर येईलच. मात्र सध्या तरी दिल्लीच्या माझ्या बाजूला असलेल्या या अक्षरधाम मंदिराची जी सिक्युरिटी आहे ती वाढवण्यात आलेली आहे. त्याचं कारण अक्षरधाम मंदिर हे महत्त्वाच्या मंदिरापैकी आहे. दिल्लीतील सर्वात मोठं मंदिर म्हणून याकडे पाहिलं जातं. देशातील महत्त्वाच्या आणि मोठ्या मंदिरामध्ये याचा समावेश होतो आणि त्यामुळेच या भागामध्ये देखील सिक्युरिटी जी आहे ती वाढवण्यात आलेली आहे. यामुळं भविष्यामध्ये देखील काही धोके लक्षात घेऊन या ठिकाणी दिल्लीमध्ये CCTV footage असो, त्याचबरोबर ज्या सुरक्षा यंत्रणा आहेत त्या मल्टी लेअरवरती गेलेल्या आहेत आणि मल्टी लेअर सुरक्षा जी आहे ती दिल्लीमध्ये सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल कपूरसह शिवाजी काळे, Pudhari News, Delhi.